Good afternoon. कशा आहात सगळेजण? कशा आहात सगळेजण सांगा. सगळ्यांचं जेवण बिवण झालं का? आमचं अजून जेवण बनवायचं आहे. तुमचं सगळ्यांचं झालं की नाही जेवण सांगा. मग मी पांजा माझा केसांना. इकडं कुठं गेला? हे बघा, आले अनिल दादा दवाखान्यात. दिसतंय का? स्वागत आहे आपला अनिल दादा तुमच्या बहिणीच्या लाईव्हवर. स्वयंपाक नाही केलाय बघा, अजून स्वयंपाक करायचंय. लाईक केला आहे, thank you, thank you like केल्याबद्दल. ब्लड दिलाय तो पण हात दुखायला लागला हो अनिल दादा. अगं सांडू नको पाणी, हात पाय धुवून घे संभव. गंगूबाई, लाईव्ह वर स्वयंपाक करा ताई आज. हो हो गंगूबाई, स्वयंपाक करते लाईव्ह वर आज, काय करू. हात दुखायचे वरचे गोळी घ्यायची नाही. ते म्हणले ब्लडचा रिपोर्ट आला ना, रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यानंतर गोळ्या देणार, आता नको गोळ्या म्हणले. रिपोर्ट आल्यानंतर गोळ्या घ्यायच्या म्हणले. म्हटलं ठीक आहे. तुम्ही नाही घेतली लाईव्ह? टायपिंग मिस्टेक ताई, टायपिंग मिस्टेक. हो का? बरं, असू द्या, असू द्या.
कुठे गेले आपले सगळे दादा वगैरे, दादा ताई वगैरे सगळ्या कुठे गेल्या? आले बघा. नाही, जेवण नाही झालं दादा अजून. आताच दवाखान्यातून आली आहे बघा. जेवण नाही झालं अजून. जेवणच चालू आहे बघा, तांदूळ साफ करायला घेतले. अजून नाही झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं? सांगा जेवण. अनिल दादा, जेवलात का? ओके. काय नाही मग. चला म्हटलं थोडेसे बोलूया तुमच्याबरोबर, थोड्या गप्पा मारूया. कशा आहात मग सगळेजण तुम्ही? अनिल दादा, जेवण झालं का अनिल दादा? जेवण झालं नाही? नाही झालं का? बरं बरं. काय चाललंय मयुरी ताई, जेवण झालं का? नाही हर्षदादा, आता आले दवाखान्यातून. आत्ताच डॉक्टरकडून आले. झाले का जेवण? नाही, अजून बनवायचं आहे बघा. आत्ताच आले दवाखान्यातून, स्वयंपाक तांदूळ साफ करायला घेतले. मला पण बरं वाटत नाही हो ताई. हो का? काय झालं अनिल दादा? कसं आहे आता हात? आता बघा आले दवाखान्यातून ब्लड देऊन आहे बघा. आताच ब्लड देऊन आले. अच्छा, काय म्हणले डॉक्टर? ब्लड दिलाय अनिल हे हर्षदादा आता ब्लड देऊन आले. रिपोर्ट येतील. मयुरीताई, एक विचारू? विचारा ना. चक्कर येते आहे ताई तुम्हाला? अनिल दादा म्हटलं चक्कर येते तर डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांना सांगा सारखं सारखं तुमच्या चक्करचं प्रमाण वाढलंय तर. लिंबू पाणी घ्या तोपर्यंत. ओके. काय विचारताय हर्षदादा? ताई, तुझे आणि भावाची
तेरी बातों में तेरे बातों.
आहेत. हर्षदादा, पर्सनल प्रश्न विचारू नका.
अनिल दादा, हे घ्या, काय ते आपलं लिंबू पाणी घ्या अनिल दादा. अरे नाही दादा, मी असंच विचारलं, कारण ते स्वतःहून डॉक्टरकडे गेल्यानंतर मला वाईट वाटते. नाही गेले, आताच आले डॉक्टरकडून, आताच आले. ते इथे नाही आहेत, पुण्याला आहे. आपण सोशल सोशल मीडियावर आहोत याचे सर्वांनी भान ठेवा. हा ना, सोशल मीडियावर कसं हर्षदा, आपण काही सांगितलं तरी सगळ्या गोष्टी खूप मोठ्या पसरतात. भावाची सोबत राहील तर व्यवस्थित वाटतं ना. हा ना, पण कसं सोशल मीडिया होतं, आपल्या एकांतात वेगळं असतं सांगणं वगैरे, आणि सोशल मीडियावर कसे लोक हसतात की काही सांगितलं, काही पर्सनल गोष्टी सांगितल्या तर काय लोकांना खरं वाटतं तर नाही, काही लोकांना खोटं वाटतं, म्हणून. सर्वांनी छान छान कमेंट करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. प्ले गेम दादा, मला सगळं माहीत आहे, आपण सोशल मीडियावर आहोत. हो, बरोबर आहे. अनिल दादा, पहिलं लिंबू पाणी घ्या. मला फोन करून सांगितलं असतात तर मी लिंबू आणला असते, त्यांना तुम्हाला लिंबू पाणी करून दिलं असतं. स्वयंपाक पण करू वाटत नाही आता. कोण काय बोलले काय का? नाही नाही ब्लॉग दादा, कोण काय बोलले नाही. नमस्कार ब्लॉग दादा, ब्लॉग दादा तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. ब्लॉग दादा नमस्कार. अनिल दादा बोलत आहेत. अजून स्वयंपाक नाही झालाय माझं. पर्सनल नाही ताई, पण वाईट वाटलं का आपल्या माणसांना बेस्ट पाहून. ते तर आहे हो, कोणी काही बोललं नाही दादा. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार करून तुम्हाला कॅडबरी देत आहेत ब्लॉग दादा. तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या सगळ्या भावांचं साथ आहे, सगळ्या बहिणींचे साथ आहे, तेच खूप झालं माझ्यासाठी. बाकीच्याने कोणी दिले नाही दिली मला काहीच फरक पडत नाहीये बघा. मला वाटले कोण काय बोलले काय का. नाही नाही ब्लॉग दादा, ब्लॉग दादाला पण कॅडबरी रिटर्न दिली. आता ब्लड घेतलाय तो पण हात दुखायला लागला. ज्या हाताला ब्लड दिले तो पण दुखायला लागला.
मयुरी ताई, माझी ताई, ताई ताई. हो ना. आई गं. काही पण असू दे मयुरीताई, तुझी काळजी घे. हो हो, नक्कीच. मयुरीताईसाठी, माझ्यासाठी का? आता दवाखान्यातून इंजेक्शन हे घेऊन येईल आले, ब्लड देऊन आले म्हणून कॅडबरी दिलीत का अनिल दादा आम्हाला? संभव बाळा, परी बाळासाठी. हो काय? कालची कॅडबरी रिटर्न देत नाही ना? नितीन दादा, नितीन दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आज काय तुमची बहीण एवढी फ्रेश दिसत नाही आहे, कारण की तब्येत ठीक नाही आहे त्यामुळं. हो ताई, तुम्ही जेवण केले नाही अजून म्हणून. हा ना, जेवण नाही केलं अजून, जेवण बनवायचं आहे, काहीच नाही केलं. काय चाललंय? काय नाही बघा, जेवण बनवते. या सगळ्यांनी जेवण करायला. बिचा तुमच्या गरीब बहिणीकडे. मी नाही देणार अक्का कॅडबरी, मी खडूस भाऊ आहे. <laughs> हो का? बर. लाईव्हला पण हे करायला खडूस आहे की नाही? लाईव्हला लाईक करायला पण नाही, कॅडबरी पण देणार नाही. बाबा, किती कंजूस आहात तुम्ही ब्लॉग दादा, कंजूस मारवाडी. म्हणून दिली का? पाठवली. हो काय? बरं बरं. किती ब्लॉग दादा कंजूस आहात हो तुम्ही. देवा देवा देवा, पहिल्यांदाच भाऊ बघितला बाबा असला कंजूस. <laughs> या इकडं, मी तुम्हाला कॅडबरी देते. अय्यो, हे टाका ना, कमेंट टाका, कमेंट. ब्लॉग दादा, तुम्ही दिलेली माझी कॅडबरी देतो ताईले. ओके, ब्लॉग दादा दिलेली कॅडबरी का? ब्लॉग दादा, अनिल दादासाठी कॅडबरी दिली आणि बहिणीसाठी कंजूस काय? कंजूसपणा काय? हे बरं नाही काय अनिल दादा?
हर्ष दादा गेलात का? फळं घ्या. होय, माझ्या भावाने बघा फळं पाठवली आजारी व्हाय म्हणून. बघा. हाय ताई, हाय. आले बघा आपले दादा आले. नमस्कार. एका भावाने तर फळं पाठवली, एका भावाने कॅडबरी पाठवली. एक भाऊ बघ काय म्हणते, मी नाही देणार कॅडबरी, मी लय कंजूस आहे. अरे बापरे. बघा दुसऱ्या भावाने माझ्या लगेच कॅडबरी दिली इकडं. मी सगळ्यां बहिणीसाठी खडूस आहे का? हो काय, बरं बरं बरं. पण माझ्या दुसऱ्या भावाने लगेच कॅडबरी इकडे पार्सल केली मला, ब्लॉग दादा. बरं काय. तर तिसऱ्या भावाने लगेच परत फळं पाठवली. बघा किती फळं पाठवली. आंबे, द्राक्ष, आंबे वगैरे सगळं काय काय पाठवले बघा मला. आजारी असेल तर औषध घे. आज आताच आले अहो दवाखान्यातून, मी ब्लड देऊन आले. आता येते रिपोर्ट संध्याकाळपर्यंत माझे. देव करो आणि म्हणलं रिपोर्ट चांगले येऊ दे, कुठं काही नसावं. देवाला म्हणते. तुमच्या सर्वांची तर आहे साथ मला. तुमच्यासारखे भाऊ तर देवापेक्षा पण काही कमी नाही बघा. अनिल दादा कमेंट करा. देव करो ताईचा आजार पळो. हा ना, आजार पडू दे, पळून जाऊ दे आणि माझ्या भावाची पण चक्कर कायमची निघून जाऊ दे बाबा. माझा आजार आणि माझ्या भावाची चक्कर जाऊ दे बाबा, आहे की नाही? सारखी चक्कर येते, चक्कर येते, चक्कर येते. चार दादा आले. आईस्क्रीम नको, रसपोळी, कुरडया, पापड्या पाहिजेत. हो काय? तुम्ही आणताय बहिणीसाठी की मी देऊ? बहीण आजारी आहे हो तुमची. या आणि लवकर बरी व्हा. जा आणि लवकर बरी व्हा. हो काय, बरं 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 बरं.
झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? आणि कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा. लाईक पण करत नाही आहे तुम्ही. आता मी काय जास्त बोलत नाही. लाईक करा, लाईक करा, कारण की कॅपॅसिटी संपली आहे तुमच्या बहिणीची बरं का. सगळी कॅपॅसिटी संपली आहे बोलण्याची, ही संपून गेली माझी. नाही तर आम्हीच युवराज पोळी घेऊन भेटायला. हो, या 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 या. माझी ताई सुखात राहो अशी देवकडे प्रार्थना. हो ना. बापरे, किती माझे भाऊ चांगले आहेत बाबा. आमरस खायला या. हो, येते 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 हर्षदा. प्रामाणिकपण सांगतो, लाईक करणार नाही. आई शपथ, काय बाबा ब्लॉग दादा तुमचं ना खरंच. मयूर पण दादा नमस्कार. आज आपले प्रताप दादा, विशाल दादा, अक्षय दादा वगैरे कोणीच नाही आलं. ताई तर कोणीच नाही आल्या बाबा. जाऊ दे. मी लाईक केलं आहे. Thank you, thank you. Blog दादा सांगत असतात मी लाईक करणार नाही, मी कंजूस आहे. ब्लॉग दादा, मी तुम्हाला लाईक करणार नाही. <laughs> बघितलं का मग? ब्लॉग दादा बघितलं का? मला लाईक नाही केलं, माझा भाऊ पण लाईक करणार नाही. मी नेहमी सत्य बोलतो. नको लाईक लाईक लाईकने काय लोणचं करणार आहे <laughs> काय अक्का? हो का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. नका करू लाईक. बर, लोणचं घालूया आपण यूट्यूबसाठी. यूट्यूबवर लाईक लाईकचं लोणचं घाल. ताईचे लाईकचे बदला मी येईल ब्लॉग दादा. हा, बघितलं काय अनिल दादा? काय बनवलं नाही, स्वयंपाकच बनवलं नाही, सगळं आज तसंच पडलंय. गेले का हर्ष दादा? हर्ष दादा गेले का? सगळेजण गेले का? अनिल दादा नका करू पण डान्स करायला या नक्की रात्री. डीजे डीजे.
बाय. ब्लॉग दादा, तुमचं जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का ब्लॉग दादा? काय माहिती मला ते ब्लड घेतलंय म्हणून चक्कर यायला लागली काय, चक्कर सारखं करायला लागलंय मला. थोडी काळजी घ्या जावा, किती बारीक झालात. <laughs> बारीक झाली, चेहरा बारीक झाला का माझा? हो दादा, येतो नक्की. नाही अजून अक्का, कामावर आहे अजून. हो का? किती भाऊ काळजी करतात बाबा माझे, नाही की नाही? एवढे सगळे भाऊ काळजी करणार तर डॉक्टरची काही गरजच नाही मला. आता भात टाकलंय, मटकीची भाजी. मटकीची भाजी खायला या. कुणा कुणाला आवडते मटकीची उसल? धर. आज जेवणासाठी हनुमान जयंती आमंत्रण होते. हो का? हा, आज जेवणासाठी हनुमान जयंतीचं जेवण असेल ना. तर म्हटलं कुणा कुणाला मटकीची उसळ आवडते त्यांनी या म्हटलं खायला. अरे आपले आले जी सागर दादा आले, सागर निंबाळकर आले. आदरणीय मावशी, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. जेवण झालं का सागर दादा तुमचं? तुम्ही तर मला मावशी बोलत आहात, तरी पण मी तुम्हाला आदराने बोलत आहे. काय माहीत तुम्ही लहान आहात, मोठे आहात, नक्कीच सांगा. आदरणीय सागर दादा नमस्कार. आदरणीय मावशी, आजच्या बातम्या पाहिल्या का? नाही पाहिल्या हो, तुमची बहीण आजारी आहे, त्यामुळे नाही पाहिल्या मी बातम्या. आपल्या हाताचे शिळे भाकरीचे तुकडेही खावा. हो हो, बरोबर बोलताय. कारण की कसं बहीण भावाचं प्रेम हा वेगळंच असतंय, बरोबर की नाही? बहीण भावासारखं प्रेमच नसतो. सगळ्यात अक्क सगळ्या ह्याच्यात नातं बहीण भावाचं पवित्र नातं असतं. लहान आहे मी, फक्त 26 वर्षाचा आहे. आदरणीय मावशी. बरं बरं बरं, तरी पण असो, 26 वर्षाचा असं तरी पण मी बोलते, आगोजागोज करते बरं का. अरे तुरे केलं तर चालेल का? म्हणजे मावशी बोलताय म्हणून मयुरीताईसाठी काय पण.
हो का अनिल दादा? किती मस्ती झाली आहे दोघांची बघा. जशी तुमची इच्छा व अशा. बर, जाऊ द्या, आवाज कोणते, जाऊ द्या. माझा भाऊ पण तेवढाच आहे, तेवढाच वयाचा आहे बरं का सागर दादा. बाळा. का मग कांदा काढते खालचा एक. माझी तरी इच्छा नाहीये कुणाला अरे तुरे बोलायची बघ बरं का. मी सगळ्यांना आऊ जाऊ करत असते. कांदा किती बारीक काढलास रे, छोटा मोठा कांदा लय बारीक काढलायस. मी 70 वर्षाचा आहे अक्का, मी काय बोलू मग? मला नाही वाटत हं, बरं का तुम्ही ना ब्लॉग दादा लयच कॉमेडी करताय. हा बघा, हा आहे संभव. सागर दादा बघा, एवढा माझा मुलगा आहे मोठा पहिला, आणि एक मुलगी आहे मला अजून. माझ्या सर्व माझ्या तरुण मराठा बांधवांना एक विनंती आहे, आज आपण हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वांनी एक शपथ घ्यायची आहे की आजपासून मी क्षत्रिय छत्रपती शिवाजी साहेब जिजाऊ यांची शपथ घेतो आजपासून. हो काय? मी 80 वर्षाचा आहे ब्लॉग दादा. मग मी 100 का आहे की नाही? डस्टबिन बाळ, डस्टबिन मीठ टाकलं का भातात काय माहिती? मी 108ची आहे ब्लॉग दादा. अरे बापरे, एकापेक्षा एक आहे, काय खरं नाही. आज ताई आपल्या आल्या, आज ताईंचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. माझी वरती कमेंट वाचा. हो, वाचली आहे ना सगळ्यांची कमेंट, कमेंट वाचली. जशी तुमची इच्छा बोललात, वाचली सागर दादा तुमची पण कमेंट. आणि अनिल मोठे भाऊ. <laughs> हो का? आता सगळ्यांपेक्षा जास्त आल्या आरती ताई मोठ्या आल्या बघा की. किती म्हणल्यात बघितलं नाही का? 108 म्हणल्या.
बरं का आरती ताई? आरती ताई, माझी ताई, ताई, ताई. ब्लॉग दादा हो, आता आजी बोलला मला. आदरणीय आरती मावशी, जय श्रीराम. तुमच्या लाईव्ह वरून आतडी मारली. हो काय? देशातल्या सर्व स्त्रियांना मी आणि माझी आई आणि बहीण मानित अशी हनुमान जयंतीच्या दिवशी शपथ घ्यायची सर्वांनी. चला, एक आदर्श असा महाराष्ट्र घडवूया. माझ्या मुलीसाठी मुलगी देणार का सुनबाई म्हणून स्वीकार करेल. <laughs> बाय सर्वांना. कुठे गेला सगळेजण? आरती आरती ताई जाऊ नका, आरती ताई जाऊ नका. हो सागर ब्लड संभवनी व्हिडिओ ही बनवलं, शॉर्ट व्हिडिओ बनवलाय, बघा बरं शॉर्ट व्हिडिओ. मी बोलण्याचा काही राग आला का? संभवनी एक शॉर्ट व्हिडिओ बघितले. अनिल दादा, माझ्या व्हिडिओ ह्याला, शॉर्ट व्हिडिओला जाऊन बघा. <laughs> ती ब्लड काढून घेत होती ना, तिचा पण नाही फोटो ही घेतला, तिला पण नाही घेतला नाही त्या व्हिडिओमध्ये, मला पण नाही घेतला, नुसता हात घेतले दोघींचं. संभवला जमलाच नाही व्हिडिओ काढायला. अनिल दादा, कमेंट नाही टाकली.
प्लीज सगळ्यांनी कमेंट करा.